इच्छापूर्ती शिवमंदिर समिती भगूरतर्फे महाशिवरात्री सोहळ्याचे आयोजन. दिनांक 2 मार्च ते 8 मार्च दरम्यान विविध धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक कार्यक्रम. भगूर लहवित रोडवरील इच्छापूर्ती शिवमंदिर समितीच्या वतीने महाशिवरात्री निमित्ताने विविध धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 2 मार्च ते शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 दरम्यान महाशिवरात्री सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती आयोजक गणेश निसाळ यांनी दिली. दिनांक 2 मार्च रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजेदरम्यान हरिभक्तपरायण गणेश महाराज करंजकर यांचे प्रवचन, 3 मार्चला पालक मेळावा, संस्कार मार्गदर्शन, 4 मार्च रोजी शिवपूजन कसे करावे याबाबत मार्गदर्शन, 5 मार्चला औषधी वनस्पतींची माहिती व उपयोग, 6 मार्च रोजी सेंद्रिय शेतीविषयी मार्गदर्शन, 7 मार्च रोजी महिला दिन विशेष कार्यक्रम, 8 मार्च रोजी सकाळी 6 वाजेला लघुरुद्र अभिषेक हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर यांच्या हस्ते होईल. सकाळी 9 वाजेला महाआरती, महाप्रसाद वाटप, नंतर आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. त्याचप्रमाणे महाशिवरात्री निमित्ताने 2 मार्च ते 8 मार्च दरम्यान महिलांसाठी दुपारी 3 ते 4 तर पुरुषांसाठी सायंकाळी 7:30 ते 9 अशी पारायणाची वेळ ठरविण्यात आली आहे. शिवभक्तांसाठी 8 मार्चला दुपारी 4 वाजेला रुद्रयाग पार पडणार आहे. पंचक्रोशीतील सर्व शिवभक्तांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन इच्छापूर्ती शिवमंदिर समितीचे समीर महाले, ललित भदे, प्रदीप फोकणे, तुकाराम पाटोळे, स्वाती देशमुख, सरोज गायकवाड, भूषण निसाळ, तुषार चौधरी यांनी केले आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.